सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सव्वीस जानेवारी रोजी न्याहळोद गा गावातील मंगल कार्यालय बस स्टँड परिसरात आयोजित करण्यात आलेल्या ग्रामसभेत सरपंच पतीच्या हस्तक्षेपामुळे मोठा गोंधळ निर्माण झालाय. सरपंच पती यांनी थेट हस्तक्षेप करत सरपंच महिला व ग्रामसेवक यांच्यावर दबाव टाकून ग्रामसभा जबरदस्तीने बरखास्त केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. ग्रामसभा अर्धवट सोडून दिल्यामुळे अनेक महत्त्वाचे विषय अपूर्ण राहिले. त्यामुळे ग्रामस्थांनी मांडलेल्या ठरावांना वैधता मिळाली नाही आहे. परिणामी गावाच्या विकास कामकाजावर प्रतिकूल परिणाम झाला असल्याचं सांगण्यात येत आहे. ही संपूर्ण घटना घटना महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न मधील तरतुदींना विरोधात असून लोकशाही प्रक्रियेचा भंग झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर आवश्यक ती कारवाई करावी, तसेच नव्याने ग्रामसभा बोलवण्यात यावी अशी मागणी भीमराव कंढरे, उमेश पवार, आत्माराम कंढरे आदी ग्रामस्थांनी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
आम्ही गावात ग्रामसभा होती. ग्रामसभात चार पाचशे नागरिक जमलेले असताना आम्ही काही प्रश्नांची विचारणा केली. पंचायत मित्र अकाउंटवर हे पंचवीस ते तीस लाख रुपये वर्ग करण्यात आले होते कामांची. तर आम्ही ग्रामसेवकांना विचारणा केली की हे काम कसे? तर ग्रामसेवक म्हणे आम्ही तुम्हाला दोन दिवसात याचं उत्तर देतो. तरी आम्ही ते मान्य केलं, म्हटलं ठीक आहे साहेब, दोन दिवसात तुम्ही उत्तर द्या आम्हाला. तेवढ्यात एक प्रश्न चालू झाला, ठराव फळबागासंबंधित आणि गोट्यासंबंधित नावं वाचली गेली. नावामध्ये उपसरपंचाच्या घरचे पाचही जण, त्याच्या भावासहित स्वतः उपसरपंच यांच्या नावाचे ठराव होते. तिथं आम्ही आक्षेप घेतले. त्याच्यात मग एक प्रकरण निघालं, उपसरपंचाच्या नातेवाईकाला म्हणजे पुतण्याला गावातली कामं देण्यात आलेली होती. त्या कामांविषयी विचारणा केली. तेवढ्यात सरपंचाचे पती हे उठले, तुम्ही मला विचारा म्हणे. मग आम्ही ग्रामसेवका पतींना सांगितलं, तुम्ही कोण, तुम्ही याच्यात कुठल्या पदावर नसताना तुम्हाला काही अधिकार आहेत का? तेवढ्यात ग्रामसेवकाच्या पतीने ग्रामसभा बरखास्त केली, अश्लील भाषा वापरली. तिथं अंगणवाडी का सेविका बसलेले होते, महिला बसलेल्या होत्या, त्यांच्यासमोर अश्लील भाषा वापरून ग्रामसेवकाला जबरदस्तीने बाहेर काढलं, सरपंचांना बाहेर काढलं आणि सभा तहकूब केली. याच्यात परत ग्रामा ग्रामसभा घेण्यात यावी असा आम्ही बी डी ओ साहेबांना अर्ज दिला आहे, कारण की स्थानिक लोकांचे काही प्रश्न असतात ते ग्रामसभेतूनच होतात. त्याच्यामुळे त्वरित एक विशेष ग्रामसभा लावावी आणि स्वतः त्याच्यासाठी बी डी ओ साहेबांनी हजर राहावं ही विनंती करतो आम्ही.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ पांच हजार से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर पांच हजार इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.